श्री स्वामी समर्थ. यंदाची गुरुपौर्णिमा प्रचंड खास असणार आहे, कारण या दिवशी चार दुर्मिळ योग एकत्रित जुळून आले आहेत. या योगांचा फायदा राशीचक्रातील काही राशींना मिळणार आहे. 21 जुलै रोजी साजरी होत असलेली गुरुपौर्णिमा वास्तविक 20 तारखेला प्रारंभ होणार आहे, तर दुसऱ्या दिवशी 21 तारखेला दुपारी समाप्त होईल. अशा स्थितीत अनेक ग्रह एका राशीतून दुसऱ्या राशीत गोचर करत विविध योगाची निर्मिती करत आहे. यंदाची गुरुपौर्णिमा ज्योतिषीय अभ्यासानुसार अत्यंत खास असणार आहे, कारण या दिवशी अनेक चमत्कारिक योग घटित होत आहेत. गुरुपौर्णिमेच्या दिवशी प्रीतियोग, विश्वकुंभ योग, सर्वार्थ सिद्धी योग असे एक ना एक अनेक योग एकत्रित जुळून आले आहेत. हे योग राशीचक्रातील दोन राशींवर अत्यंत शुभ प्रभाव टाकणार आहेत. त्या दोन नशीबवान राशी कोणत्या आहेत जाणून घेऊया. त्यातील पहिली रास आहे धनु. पहिली रास आहे धनु. गुरुपौर्णिमेच्या दिवशी जुळून आलेले शुभ योग धनु राशीच्या लोकांना प्रचंड लाभदायक ठरणार आहेत, कारण या दिवशी तुम्हाला सर्वात शुभ ग्रह असणाऱ्या बृहस्पती गुरुदेवाचा आशीर्वाद लाभणार आहे. या दिवशी शैक्षणिक क्षेत्राशी संबंधित कोणत्याही कार्यात तुम्हाला यश मिळेल. विद्यार्थ्यांची अभ्यासात प्रगती होईल. हातात घेतलेल्या कामात यश मिळेल. विविध मार्गाने धनलाभ होईल. आर्थिक स्थिती भक्कम होईल. आर्थिक आवक वाढल्याने लाईफस्टाईलमध्ये सुद्धा सुधारणा होईल. दुसरी राशी आहे मीन. मीन. गुरुपौर्णिमेच्या दिवशी जुळून आलेल्या योगाचा फायदा मीन राशीच्या लोकांना सुद्धा मिळणार आहे. तुमच्या लहान मुलाच्या शैक्षणिक आयुष्याची सुरुवात करण्यासाठी हा दिवस अत्यंत शुभ आहे. या दिवशी तुम्हाला चांगला आर्थिक फायदा होईल. अनेक दिवसांपासून अडकलेले पैसे अचानक परत मिळतील, त्यामुळे मन आनंदी आणि उत्साही राहील. कार्यक्षेत्रात उत्तम संधी प्राप्त होतील. नोकरदार वर्गाला पगारवाढ किंवा बढती मिळण्याचा हा योग आहे. सामाजिक क्षेत्रात मान सन्मान वाढेल. कौटुंबिक मतभेद दूर होऊन संबंध सुधारतील. व्हिडिओ आवडल्यास समोर शेअर नक्की करा. धन्यवाद.